केडीएमसीतील पाणी पुरवठा विभागातील एका अधिकाऱ्यावर शिवसेनेकडून गंभीर आरोप लावण्यात आले आहेत. पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी सुनील वाळूंज याने एका महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केला. त्यानंतर तिच्या कुटुंबावर पुढे काही करू नये यासाठी दबाव टाकला. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने वाळूंज यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. याबाबत वाळूंज यांच्या विरोधात तात्काळ कारवाई केली जाईल असे केडीएमसी सचिवांनी आश्वासन दिले आहे. जर दोन दिवसात कारवाई झाली नाही तर पुढे आम्ही काय करतो असा सज्जड इशारा यावेळी शिवसेना महिला आघाडीकडून केडीएमसी प्रशासनाला देण्यात आला आहे.
एका महिला कर्मचाऱ्याचा मानसिक छळ आणि विनयभंग केल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याबाबत प्रशासनातर्फे कडक कारवाई केली जाईल, संबंधिताची चौकशी केली जाईल. माननीय आयुक्तांशी या संदर्भात बोलणं झालेलं आहे, संबंधितावर कारवाई केली जाईल. पा महापालिकेत पोलीस तक्रार ही त्यांनी करायची असेल, ज्यांनी तक्रारदार ते असायला पाहिजे.
ठीक आहे.
महापालिका
महापालिका त्या संदर्भात त्यांना सांगणार का त्या महिलेला? का त्याची मदत करणार काय?
नाही नाही तर कसं असतं, हे पर्सनली त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे. जेव्हा अशा काही विषय असतात महापालिकेकडं, म्हणजे या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे.
आणि.
अजून तरी आम्हाला तशी तक्रार प्राप्त नाही आहे. आता जी शिष्टमंडळातर्फे तक्रार मिळालेली आहे त्या त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
KALYAN डोंबिवली महापालिकेच्या महिला कर्मचारी ब प्रभागातल्या आणि सुनील वाळूंज म्हणजे एक पाणीपुरवठा कनिष्ठ अभियंता आहे ब प्रभागामध्ये, त्या महिलेचा विनयभंग करण्यात आला आणि आम्हाला हे काल रात्रीच कळालं आणि हा प्रकार दोन तीन दिवसापूर्वी झालेला, परंतु आम्हाला जसं कळालं तर आज आम्ही आयुक्त मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे, परंतु आयुक्त मॅडम गैरहजर आहे, प्रशिक्षणासाठी बाहेर गेलेलं आहे. आमची तात्काळ शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे की मा ज्या महापालिकेच्या एक आयुक्त महिला आहेत आणि त्या महापालिकेमध्ये महिलांवर अत्याचार होतो ही फार चुकीची गोष्ट आहे. ह्या गोष्टीला आळा बसावा, अशा कर्मचाऱ्यांना आळा बसावा म्हणून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे. त्यांनी जर तात्काळ ही भूमिका घेतली नाही आयुक्त मॅडमची तर शिवसेना महिला आघाडीच्या वेळेने एक मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल. नाही अशा अधिकाऱ्यांनी आता शिवसेना महिला आघाडी रस्त्यावर उतरते हे त्यांना माहिती आहे. याच्यापूर्वी असे अनेक किस्से झालेले आहेत. आमच्यावर अजूनही कोर्टामध्ये त्या केसेस, आम्ही कुठल्याही याला केसेसला घाबरत नाही. आम्ही नेहमी महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध जिथे जिथे असे गुन्हे घडतात तिथे शिवसेना महिला आघाडी उभी राहते आणि KALYAN डोंबिवलीच्या पूर्ण महिला कर्मचारी जे आहेत त्यांच्या पाठीशी शिवसेना महिला आघाडी ठामपणे उभी राहील. कुठेही असा प्रकार झाला जरी ती व्यक्ती समोर आली तर त्यांच्या वतीने आम्ही स्वतः समजून आम्ही त्यांचा आवाज उठवू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न देण्याचा प्रयत्न करू.
मी महापालिकेत कामं करणाऱ्या सगळ्या माझ्या महिलांना सांगते, कोणीही घाबरू नका.
घाबरू नका,
जर तुम्हाला तुमच्यावर कोणी अशी घाणेरडी नजर ठेवत असेल किंवा तुम्हाला चेपत असेल तर त्याचे डोळे फाडून टाकायची न आमच्या ताकद आहे.
त्याचे डोळे काढून देण्याची ताकद ठेवा, फाडून टाकायचे
आम्हाला डायरेक्ट भेटा, आम्ही बघू ते भडवे काय करतात ते, कळलं?
करतात ते.
आणि ह्या भडकावलं तर आम्ही सोडणार नाही.
त्यांना दोन दिवसामध्ये निलंबित कामावर.
दोन दिवसात जर नाही झालं तर दोन दिवसांनी आम्ही काय करतोय ना महिला आघाडीच्या महिला, त्या तुम्ही बघा.